हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आज पॅकिंग चालली आहे, म्हणजे तुमचं तुमचं पार्सल तुम्हाला पोचेल ह्याचा आनंद आहे की बाबा जयताला, म्हणजे हे आजच्या अगोदरचे तुम्ही जेवढ्या मला ऑर्डर दिल्यात ना ते आज तुम्हाला पोचतील. तर इकडं चिवडा पॅकिंग करायचं चालली, चिवडा आहे, अजून शंकरपाळ्या आणि लोणचं असं एका ताईसाहेबांनी ते माग मागितले, ते त्यांना द्यायचे. मागवले, तुम्ही पण घ्या असा आस्वाद. इकडं चिवडा पॅक केला आहे, परत इकडं लाडू पॅक केले, ते तुम्हाला मिळेल, म्हणजे असं व्यवस्थित सगळं पॅकिंग करून मिळेल. हे त्यांचं पार्सल आहे, मोठं आहे, हे छोटं आणि हे सगळं अजून पॅक करायचं आहे, पण म्हणलं अगोदर छान असा व्हिडिओ काढा. तर खूप छान असा चिवडा, शंकरपाळी, लाडू आणि हे आपलं असं मस्त लोणचं तुम्हाला भेटेल. दोन वर्ष लोणचं खराब होत नाहीत प्रत्येक व्हिडिओत. आणि आपली ऑर्डर मला ताईसाहेब म्हणले की तुम्ही सांगत जावा, तर आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो. तुम्ही कुठून पण म्हणजे ऑर्डर केली ना तरी आपण देऊ शकतो. असं लोणचं मस्तपैकी घ्या, कोणाला घ्यायचं असलं तर असं छान लोणचं. परत इकडं हा आपला चिवडा आहे मस्त असा, आणि इकडे हे लाडू आहेत, इकडं पॅक केलेले आहेत आतमध्ये, म्हणजे त्याला पॅक करायचं आहे अजून म्हणलं. छान शंकरपाळ्या पण क्वालिटी म्हणजे सगळ्याच प्रोडक्टची क्वालिटी तुम्हाला बेस्ट भेटेल. हे बघा, किलो तेवढ्या शंकरपाळ्या भेटतात तुम्हाला मस्तपैकी, खूप खुसखुशीत शंकरपाळ्या, नॉर्मल गोड, जास्त गोड नाही, कमी नाही, प्रमाण की प्रमाण असतं आमच्या आईंचं, थोडं वर पण नाही थोडं जास्त पण नाही, तर त्यांचं प्रमाण आहे. शंकरपाळ्याचं पीठ मला सुद्धा नाहीत मळवून देत, त्यांची तीच मळतात, म्हणतात नको, कारण की तुम्हाला छान आणि क्वालिटीचे प्रोडक्ट द्यायचे आहेत आम्हाला, त्याच्यामुळं सगळं. आणि हे सगळं मसाला मटेरियल जो ह्याच्यात आपण वापरला ना सगळा म्हणजे घरगुती पद्धतीचा आहे. लसूण म्हणा, ह्याची चटणी म्हणा, हळद म्हणा, सगळं सगळं घरचं आहे. शेव बनवलेली घरचीच आहे, गावरान कढीपत्ता, गावरान कोथिंबीर, परत ह्या शंकरपाळ्या पण छान अशा घरीच बनवलेल्या. लोणचं तर आपलं म्हणजे लोणचं कसं दोन वर्ष खराब होत नाही. तुम्हाला ह्याच्या आधी पण मी लय वेळा सांगितले आणि आता पण सांगते. बऱ्याच ताईसाहेब म्हणले तुम्ही व्हिडिओ काढा, पण रोज प्रत्येक व्हिडिओत माहिती द्या, कारण की कुणाकडनं तर एखादा व्हिडिओ स्किप होऊन जातो, ते बघत नाहीत एखाद्या वेळेस, म्हणजे टाईम वगैरे नसला तर मग त्यांना नंतर न दुसऱ्या व्हिडिओत कळून जातं की बाबा असं असं प्रोडक्ट आहे. तर चला, कुणाला असं छानपैकी खायचंय आणि दिवाळीसाठी पण तुम्ही ऑर्डर म्हणजे कसं आता तुम्ही थोडं थोडं घेऊन टेस्ट करून ठेवली ना की चव कशी काय, मग तुम्हाला दिवाळीला ऑर्डर करायला बरं पडेल की चांगली टेस्ट आहे आणि करू शकता असं.
चला तर लाडू वगैरे म्हणजे कसं दिवाळीत दिवाळीसाठी पण चांगलं, परत लक्ष्मी आल्यात लक्ष्म्यांसाठी पण कसं भरपूर त्याचा घाटा असतो, करणं होत नाही. मग आपलं तुम्ही ऑर्डर केले तरी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. परत कुणी आजारी वगैरे असेल, कुणाला खाऊ पिऊ वाटत नसेल, असं बरेच म्हणजे आणि तोंडाला चव वगैरे नसते त्यावेळेस आपण खाऊ शकतो चिवडा, लाडू, शंकरपाळ्या असं. आणि कसं पावसाळ्याच्या दिवसात बरं वाटतं खायला हे सगळं, आणि थंडीत पण छानच, उन्हाळ्यात पण मस्त असं म्हणजे आपण कुठल्याही तुम्ही ऋतूत हे सगळं प्रोडक्ट खाऊ शकता. चव नाही म्हणली की आपण थोडं एक काढून खाऊ शकतो. परत कुठे जायचं असलं प्रवासाला, काय घरनं म्हणजे चपाती भाजी वगैरे काय करणं होत नसेल तर तुम्ही हे सगळं प्रोडक्ट ऑर्डर करू शकता घरगुती आणि खाऊ शकता कुठं फिरायला वगैरे जाताना म्हणा, असं चालतं. तर असू द्या, तुम्हाला त्यातली पण माहिती सांगितली थोडीफार. परत शेंगदाण्या गुळाचे पण लाडू आहेत, कोणी आजारी वगैरे पेशंट असलं त्याला आपण दुसरं काय बिस्किट वगैरे खारी असलं नेण्यापेक्षा ना दोन किलो शेंगदाणा लाडू घेतले ना अतिउत्तम, म्हणजे पौष्टिक पण तेवढेच आणि चांगले. छोटे मुलं असतात आपले, आमच्या शुभ्रा एवढी, ते पण शेवचे लाडू, शेंगदाणा लाडू, शंकरपाळी खाऊ शकतात. इतक्या सॉफ्ट आपल्या शंकरपाळ्या वगैरे आहेत. तर असू द्या, घ्या ज्यांना कोणाला घ्यायचं. आणि तुम्ही दुसरा काय प्रोडक्ट मागवला ना ताई मला हे बनवून हवंय, तरी आपण ते येत असेल तर तुम्हाला बनवून देऊ.